हातकणंगले विधानसभा मतदारसंघात प्रामुख्यानं तिरंगी लढत आहे. शिवाय खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, प्रकाश आवाडे, माजी आमदार महादेवराव mahadik आणि सतेज पाटील यांची ताकद या मतदारसंघात लागली आहे. आज दिवसभरात अत्यंत चुरशीनं मतदान झालं. त्यातून राजूबाबा आवळे, अशोकराव माने आणि सुजित मिणचेकर यांचं राजकीय भविष्य ईव्हीएममध्ये बंद झालंय.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या कन्या शाळेतील केंद्र क्रमांक दोनशे एकवीसमध्ये खासदार धैर्यशील माने यांनी मतदानाचा हक्क बजावला. रुकडी इथल्या सर्वच केंद्रांवर आज सकाळपासून मतदानासाठी रांगा लागल्या. वयोवृद्ध आणि आजारी मतदारांसाठी व्हीलचेअर, वेटिंग रूम, प्राथमिक उपचार केंद्र अशा सुविधा प्रत्येक मतदान केंद्रांवर करण्यात आल्या होत्या. मिणचे इथल्या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये परिवर्तन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर, लेखा मिणचेकर यांनी मतदान केलं. विशेष म्हणजे राजूबाबा आवळे यांचं या मतदारसंघात मतदान नाही. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील एकूण तीनशे चौतीस मतदान केंद्रांवर आज शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. त्यातून काँग्रेसचे विद्यमान आमदार राजूबाबा आवळे, महायुतीचे अशोक माने, महापरिवर्तनचे डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यासह सोळा उमेदवारांचं भविष्य मतदान पेटीत बंद झालं.